नमस्कार मंडळी, तुमचे आमच्या Your Recipes मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत एक खास आणि हटके स्नॅक्स रेसिपी, ती म्हणजे मटकीची कुरकुरीत भजी. ही रेसिपी बनवायला अगदी सोपी आहे आणि चहासोबत भन्नाट लागते. चला तर मग सुरुवात करूया. सर्वात आधी आपल्याला अर्धा कप मटकी जी आहे हे अंकुरित मटकी घ्यायची आहे. हे छान मी अंकुरित करून घेतलेली आहे आणि ती घ्यायची आहे. आता याच्यामध्ये तीन आपल्याला हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत, सहा लसूण पाकळ्या घ्यायच्या आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला अर्धा टीस्पून जिरं टाकायचं आहे आणि हे सगळं मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. इथं मी मिक्सरमधनं फिरवून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. मिक्सरमध्ये फिरवत असताना याच्यामध्ये पाणी टाकायचं नाहीये, अशी जाडसर अशी पेस्ट आपल्याला तयार करायची आहे. आता एक बाउल घ्यायचा, बाउलमध्ये जे काही आपण बारीक करून घेतलेलं आहे मटकी ती टाकायची आहे अशा प्रकारे. आता याच्यामध्ये आपल्याला बाइंड करण्यासाठी बेसन पीठ टाकायचं आहे वन बाय थ्री कप. याच्यामध्ये वन बाय फोर टीस्पून आपल्याला गरम मसाला टाकायचा आहे. एक चुटकी आपल्याला हळद टाकायची आहे. दोन टीस्पून आपल्याला तेल टाकायचं आहे. हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं चमच्याने करून घ्यायचं आणि नंतर मग हाताने छान मिक्स करून घ्यायचं अशा प्रकारे. छान मिक्स झाला, तुम्ही बघू शकता. पाणी टाकायची गरज नाही याच्यामध्ये. चवीनुसार वन बाय फोर टीस्पून आपण मीठ टाकणार आहोत याच्यामध्ये. परत एकदा मिक्स करून घेणार आहोत. हे बघा, आता हे भजी तळण्यासाठी तयार आहे. आता कढईत तेल गरम करत ठेवा आणि तयार मिश्रण छोटे छोटे भाग घालून मध्यम आचेवर कुरकुरीत तळून घ्या अशा प्रकारे. असे छोटे छोटे भजी टाकायचे आणि हे तळून घ्यायचे छान. आता बघा, एकदम खमंग आणि खुसखुशीत मटकीची भजी तयार. ही भजी तुम्ही चहा, सॉस किंवा झणझणीत चटणीसोबत सर्व करू शकता. जर रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच भन्नाट आणि चविष्ट रेसिपीसोबत. धन्यवाद.